2 दिवसांपासून सदर कुटुंब राहत असलेली खोली बंद होती. त्यामुळे काल पोलिसांकडून दरवाजा तोडण्यात आला. त्यानंतर पुढे काय झालं बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार नेत्रतज्ज्ञ असलेले डॉक्टर अरुण सिंह हे मॉडर्न रेल्वे कोच फॅक्टरी परिसरातील रुग्णालयात DMA पदावर कार्यरत होते. ते आपल्या कुटुंबासह सरकारी निवासस्थानी वास्तव्यास होते. मात्र मागील 2 दिवसांपासून सिंह कुटुंबातील कोणीही घराबाहेर दिसत नव्हते. त्यामुळे आसपास राहणाऱ्या नागरिकांनी मंगळवारी याबाबत पोलिसांना फोनद्वारे माहिती दिली. त्यानंतर महिपाल पाठक आणि पंकज त्यागी हे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना सिंह कुटुंब राहत असलेल्या खोलीचा दरवाजा तोडला. यानंतर घरातील दृश्य पाहून सर्वांनाच धक्का बसला, कारण एका खोलीत डॉक्टर अरुण सिंह यांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळला, तर बेडमध्ये त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी मृत अवस्थेत आढळली. डॉक्टर अरुण सिंह यांनी आधी पत्नी आणि मुलांचा खून करून नंतर स्वतःचं जीवन संपवलं असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. अरुण सिंह हे गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावात होते, अशी माहिती त्यांच्या परिचयातील व्यक्तींनी दिली आहे. त्यामुळे तणावातूनच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा खून करून नंतर स्वतःला संपवलं.